बातमी Sindhudurg आतून. महाराष्ट्राची चेरापुंजी म्हणून ओळख असलेल्या वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेली आंबोली बहरली आहे. पर्यटकांचे पाय आता आंबोलीकडे वळू लागले, त्यामुळे निसर्गाने बहरलेली आंबोली गर्दीनेही फुलू लागली आहे. आंबोलीचा धबधबा अजून प्रवाहित झाला नसला तरी इथल्या डोंगर दऱ्यामध्ये उतरणारे कापसासारखे ढग, रिमझिम पाऊस, सर्वत्र पडलेली धुक्याची चादर, अंगाला झोंबणारी थंडी, नजर फिरेल तिकडे प्रसन्न करणारी हिरवीगार वनराई, आल्हाददायक वातावरण यामुळे पर्यटक आंबोलीमध्ये मोठ्या संख्येने यायला लागले आहेत. मान्सूनचा वेग मंदावल्याने आंबोली धबधबा मोठ्या प्रमाणात प्रवाहित झालेला नाहीये. केवळ एक संततधार सुरू आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यामधून पर्यटक आंबोलीमध्ये हजेरी लावतायत. आंबोलीचा धबधबा सुरू झाला की पर्यटकांच्या संख्येमध्ये कमालीची वाढ होणार आहे. त्यामुळे इथल्या व्यावसायिकांसह पर्यटकही धबधब्याच्या प्रतीक्षेत आहेत. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
वर्षा पर्यटनाला यायचं असेल तर आंबोलीला निश्चितच एकदा तरी भेट द्यावी लागते. मा-, मी आता आंबोली येथे आहे आणि मात्र मी जो मुख्य प्र-, धबधबा आहे या धबधब्याच्या ठिकाणी आहे. सध्या कोकणात म-, पाऊस पडतोय, काही दिवस उसंत घेतली पावसाने जरी असली तरी हा जो मुख्य धबधबा आहे तो अद्यापपर्यंत प्रवाहित झालेला नाही. मला सांगा, तुम्ही कुठून आला, तुमचं नाव काय आणि कसा आनंद घेतला का, कुठून आला तुम्ही?
आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातून आहे, पेरवडगावमधून. लक्ष्मण भोसले माझं नाव आहे. गोव्याला गेलेलो आणि आता परत जाताना आम्ही इथं आंबोली घाटात थांबलेलो आहे. गेली पाच वर्ष आम्ही हा प्रवास करतोय, म्हणजे वर्षाला आम्ही ही ट्रिप काढतोच. त्यामुळे येताना आम्ही इथं थांबलेलो असताना धबधब्याचा अजून तरी काही पाण्याचा प्रवाह तेवढा दिसत नाहीये. पाऊस झालाय असं वाटतंय, पण इथं तरी काही त्याचा अ, पावसाचं काही प्रमाण कमी आहे असं वाटतंय. वातावरण म्हणजे आ- उ- उत्सुकतेनं इथं आलो होतो की धबधबा मोठा असेल, पण तेवढं नाही आहे इथं. धबधब्याचं पाणी वगैरे जे फ्लो आहे, रस्त्यावरून पाणी येत होतं तो नाही आहे, पण ट्रॅफिक जास्त झालेलं आहे, गर्दी जास्त दिसत्या की बाबा सगळ्यांना असं वाटलं असणार आहे की धबधबा जोरात येतोय म्हणून सगळेजण आल्यात, पण तेवढं काही इथं उत्साह दिसत नाही लोकांचा.
आपल्या समवेत आणि पर्यटक आहेत. मला सांगा, अं, तुम्ही, अं, धबधब्यासाठी आलेला, तुमचा सध्या हिरमोड झालाय का?
हो, आज हिरमोडच झालाय ऍक्च्युली. आज आम्ही पाऊस पडलेल या याने आले होतो, कोकणामध्ये पाऊस आहे ऐकलं होतं, पण आज इथे ऍक्च्युली येऊन बघता तर पाऊस नाही आहे, पाणी धबधब्याला कमी आहे थोडक्यात.
ते एकंदर पर्यटकांचा मात्र आंबोली धबधबा प्रवाहित न झाल्यामुळे हिरमोड झालेला दिसतोय. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, आंबोली, Sindhudurg.